हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत हीच स्वामींचरणी मी प्रार्थना करते. आज आपण एक अशा स्टोनबद्दल माहिती घेणार आहोत जो धन आकर्षित करण्यासाठी खूप फेमस झालेला आहे. पैसा चुंबकासारखा खेचून आणण्याची ताकद ठेवणारा असा आहे. आपण याचे लाभ कसे घेऊ शकतो किंवा सध्या खूपच ट्रेंडमध्ये आलेला आहे असा हा pyrite stone जो वेल्थ आणि ऑपॉर्च्युनिटीज घेऊन येतो, आपल्या बिझनेसमध्ये लक वाढवतो, will power वाढवतो, प्रॉस्पेरिटीज अबंडन्स घेऊन येतो, असा धन आकर्षित करणारा pyrite क्रिस्टल हा कसा काय वापरायचा, याचे काय नियम आहे थोडक्यात आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन नीट ऐका, कारण बरेच जण मार्केटमध्ये अनेक जण असे सांगतात की आमच्याकडे ओरिजिनल आहे, डुप्लिकेट नाही आहे. बरेच जण फसतात देखील असे स्टोन घेऊन. त्यासाठी एक जी मला माहिती आहे ती माहिती मी तुमच्या पुढं किंवा तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठीच आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, आपल्या परिवाराचा सदस्य बना, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग बघूया नेमका काय आहे pyrite. पिवळा, गोल्डन व ब्लॅकिश गोल्डन, चंदेरी, सोनेरी आणि काळपट असा असणारा हा स्टोन. याला ग्रीक भाषेतील शब्दांमधून म्हणजे ग्रीक भाषेतील फायर म्हणजे आग या शब्दावरून याचे नाव pyrite असे ठेवलेले आहे. यामध्ये सोन्यासारख्या धातूंची चमक असते. अनेक ज्या खनिजांमध्ये किंवा जिथं खाणीमध्ये हे सापडलं जातं तिथे अनेक प्रकारच्या खनिजांचा देखील या pyrite स्टोनचा शोध लावताना अनेक प्रकारचे खनिज देखील तिथे मिळतात. हा जो स्टोन आहे तो हील करण्यासाठी वापरला जातो. Pyrite हा एक हील करणारा स्टोन मानला जातो, ज्यामध्ये मानसिक व शारीरिक दोन्ही बाजूने हील करण्याची क्षमता त्याच्याकडे असते. इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग करण्यासाठी देखील हा pyrite stone वापरण्याचा अनेक जण सल्ला देतात, एवढी ताकद यामध्ये आहे. रक्तप्रवाहाची क्षमता चांगली ठेवण्यासाठी, रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. तसेच महिलांच्या प्रजनन क्षमतेमध्ये देखील चांगली वाढ होण्याकरिता या pyrite स्टोनचा वापर करण्याचा सल्ला दिला जातो. ज्याची सहनशक्ती खूपच कमी आहे त्यांची सहनशक्ती वाढवण्याकरिता देखील pyrite stone वापरण्याची खूप आवश्यकता सांगितली जाते किंवा वापरण्याचा सल्ला दिला जातो. त्याचा खूपच चांगला परिणाम तुम्हाला दिसून येतो.
तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी जर कोणी विनाकारणच त्रास देत असेल, वारंवार त्रास देण्यासाठी वारंवार अनेक प्रकारचे कटकारस्थान रचत असेल, ब्लॅक मॅजिक किंवा इव्हिल आयपासून तुम्हाला संरक्षण करायचे असेल, कामावर तुम्हाला होणाऱ्या त्रासांपासून वाचायचं असेल, तुमच्याविषयी वाईट अफवा पसरवत असतील, तुमच्यासारखेच तुमच्यासोबत काम करणारे तुमचे सहकारी, तुमच्याविषयी कायम वाईट विचार करणारे लोक जर तुमच्या आजूबाजूला सतत असतील, मग ते घरात असो किंवा कामाच्या ठिकाणी असो, कोठेही असो, जर तुम्हाला जाणवत असेल की अमुक एक व्यक्तीमुळे माझे काम बिघडत आहे, अमुक एका व्यक्तीमुळे मला शारीरिक किंवा मानसिक त्रास जाणवतो, तर तुम्ही पायराइट नेहमी आपल्याजवळ खिशात ठेवू शकता किंवा ब्रेसलेट्स किंवा मग गळ्यातील तुम्ही पेंडंट वगैरे यामध्ये वापरू शकता, ज्यामुळे तुमच्या कोणत्याही म्हणजे तुमच्यासोबत कोणत्याही वाईट शक्तींचा परिणाम तुमच्यावर दिसणार नाही आणि हे तुमच्या खिशात किंवा तुमच्यासोबत राहिल्यामुळे पॉझिटिव्हिटी तुमच्यातली वाढू शकते. कुणीही कितीही वाईट विचार जरी तुमच्याविषयी केला तरी त्याचे व्हायब्रेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत आणि तुमच्यावर त्याचा इफेक्ट जाणवणार नाही. एवढे भारी क्वालिटी किंवा एवढा त्याच्यामध्ये पॉवरफुल इफेक्ट या स्टोनमध्ये आपल्याला जाणवतो. तुमची अंतरात्मा आणि शरीर यामध्ये एक योग्य संतुलन, बॅलन्स बनवून ठेवण्याचं काम पायराइट छानपैकी करतो, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास देखील वाढतो, तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होते, समोरच्या व्यक्तीवर तुमची छाप पडते. त्याचबरोबर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात जर तुम्ही करत असाल, मोठमोठ्या बिझनेसची, मोठमोठ्या आणखी कोणत्या कॉन्ट्रॅक्ट्स वगैरे घेण्याची, तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढवून ते काम तुम्ही सुरू करून त्या कामामध्ये तुम्ही यशस्वी होण्याची ताकद, ते काम तीव्र इच्छेने पूर्ण करून त्यामध्ये यश संपादन करण्याची ताकद पायराइट स्टोन तुमच्यामध्ये वाढवतो, तुमच्यामध्ये निर्माण करतो. म्हणूनच पायराइट स्टोन तुम्ही जरूर वापरून त्याचा अनुभव घेतला पाहिजे. जर पैशांची कमतरता वारंवार भासत असेल, खूप कमवून सुद्धा पैसा टिकतच नसेल, तर याचा जरूर अनुभव तुम्ही घ्या. आता हा स्टोन कोण कोण वापरू शकतो, याचे काही साईड इफेक्ट आहेत का किंवा याचा काय परिणाम होतो ते आपण पाहूया. पायराइट स्टोन वापरण्यासाठी असा कोणताही मोठा विशेष नियम नाही, ज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही कोणत्या बंधनाची किंवा कोणत्या मोठ्या रेमेडीज वगैरे करण्याची काही गरज नाही आहे. कोणत्याही राशीच्या व्यक्ती हा पायराइट स्टोन वापरू शकतो. अगदी लहान मुले, वयस्कर सर्वच जण वापरू शकतात. अभ्यासासाठी, स्मरणशक्तीत वाढ होण्यासाठी, स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी हा स्टोन तुम्ही स्टडी टेबलवर जरूर ठेवू शकता किंवा दाम्पत्य जीवनामध्ये प्रेममय संबंध ठेवण्यासाठी किंवा भांडणे, किरकिर अशा प्रकारच्या गोष्टी न होण्यासाठी देखील हार्ट शेपमध्ये पायराइट स्टोन भेटतो, तर तो तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये जरूर ठेवला पाहिजे. तसेच बिझनेसमध्ये लॉस होतोय, पैसे कुठंतरी स्टक झालेत, म्हणजे पैसा अडकलेला आहे तुमचा कुठे ना कुठेतरी, तो भेटत नाही आहे समोरच्या क्लायंटकडून, तुमचे खूप मोठे लोन तुम्ही घेतलेले आहे किंवा त्याचे EMI तुमचे जात नाही आहेत वेळेवर, कर्ज झालेले आहे, तर तुम्ही घरात एक pyrite stone आग्नेय कोपऱ्यात ठेवू शकता व स्वतःजवळ देखील हा ठेवायचा आहे. तुम्हाला सतत तुमच्या खिशामध्ये वगैरे हा राहिला पाहिजे, जेणेकरून तुमचे व्हायब्रेशन आणि त्या पायराइड स्टोनचे व्हायब्रेशन तुमच्या दोघां मॅच होऊन पायराइड स्टोनचे जे आकर्षण किंवा त्याची जी ताकद आहे तुम्हाला भेटली पाहिजे. स्वतःजवळ ठेवल्यामुळे किंवा ब्रेसलेटच्या फॉर्ममध्ये किंवा लॉकेट्स, गळ्यातले लॉकेट्स देखील तुम्ही वापरू शकता, ज्याने तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी वगैरेपासून संरक्षण होऊ शकतं. किंवा तुमच्या अनेक लोकांसोबत तुमच्या समोरासमोर बोलणे किंवा मीटिंग्समुळे कॉन्टॅक्ट होतात, I contacts होतात, तर अशा Evil eye किंवा निगेटिव्ह एनर्जीजपासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही याची अंगठी वापरली पाहिजे. मधल्या बोटामध्ये तुम्ही घालू शकता आणि व्यापारात, जॉब, बिझनेसमध्ये सक्सेससाठी याचे ब्रेसलेट देखील तुम्ही घालू शकता. म्हणजे ब्रेसलेट आणि अंगठी तुम्ही जरूर घालायची आहे या दोन्ही देखील वस्तू, यामुळे तुम्हाला परिणाम अतिशय चांगल्या रीते बघायला मिळतील. तर बघूया याची ओळख कशी करायची आहे. मार्केटमध्ये बघतोय आपण सध्या खूप ट्रेंड चाललेला आहे, खूप प्रचलित झाल्यामुळे त्याचे योग्य ज्ञान जरी नसले तरी अनेक जण याचा म्हणजे उच्चार करताना किंवा उद्गार काढताना आपण ऐकतोय. मार्केटमध्ये बरेच असे ब्रेसलेट डुप्लिकेट वगैरे अगदी 10-10 20-20 रुपयामध्ये देखील भेटत आहेत. तसेच ऑनलाईन बऱ्याच वेबसाईट्सवर देखील कमी किमतीमध्ये डुप्लिकेट क्रिस्टलची खरेदी विक्री देखील केली जात आहे. म्हणजे डुप्लिकेट सर्टिफिकेट्स देखील लॅब टेस्टिंगचे हे बनवून घेत आहेत. पण हे ओळखताना तुम्ही असे ओळखायचे आहे की हे जास्त गोल्डन नसते, एकदम गोल्डन दाखवतात मस्तपैकी चमकणारे, पण तशा प्रकारचे नसते. थोडंसं काळपट, सोनेरी, चंदेरी असा एक स्टोन असतो हा, की जो आपल्याला खरेदी करताना बरोबर तो हातामध्ये जेव्हा घेतो आपण असा खरबडीत असतो आणि चंदेरी, सोनेरी आणि एक काळपट प्रकारचा तरी देखील त्याला चमक असणारा स्वतःची असा तो स्टोन तुम्ही खरेदी करताना काळजी घ्यायची आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. ज्यांना ज्यांना pyrite stone घ्यायचा आहे किंवा ज्यांच्याकडे इच्छा आहे, ज्यांच्याकडे आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती भेटेल व लवकरच आपल्याकडे देखील अशा प्रकारचे स्टोन्स वगैरे मी उपलब्ध करून देणार आहे कमी किमतीमध्ये. तर जेव्हा आपली मेंबरशिप चालू होईल तेव्हा या गोष्टींची मी जी सुरुवात किंवा जे प्रयत्न केलेले आहे ते तुमच्या पुढे मांडेन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.